नमस्कार. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि येणारं सर्व 365 दिवस तुम्हाला सुख, समाधान, आनंद सगळं सगळं मिळो. आज तुम्ही माझ्या पहाटे रामनामाच्या व्हिडिओची वाट पाहिली असेल. पहाटे 3 वाजता उठून मी जप करते आणि जप किती जणांसाठी करते? फक्त 4 जणांसाठी. मग असं लक्षात आलं, काल माझ्या एका मैत्रिणीच्या मैत्रीण आजारी असल्यामुळे तिच्या सोबतीसाठी मी 2 वेळा माझे जिने उतरून गेले आणि रात्री आल्यावर माझेच पाय गळून गेले. आणि दुसऱ्या दिवशी 1 जानेवारी, नवीन वर्ष सुरू आणि मी मात्र पहाटे 3 वाजता उठू शकले नाही आणि जप करू शकले नाही. पण मग मी विचार केला की मी हळहळ करणार नाही, कारण माझ्या शरीराला तेवढी आरामाची गरज आहे आणि ती गरज असताना मी जर उठून बळजबरीने जप केले तर काय उपयोग आहे, ते सार्थही लागणार नाही. तेव्हा आता पहिली प्रायोरिटी आपली हेल्थ आणि मग आपली प्रायोरिटी आपलं काम. त्यामुळं आजपासून माझं रोजचं चालण्याचं रुटीन, रोजची माझी झोप पूर्ण आणि माझं मग दिवसभराचं काम. आणि या कामासाठी तुम्ही मात्र सगळेजण जोडले जा आणि तुम्ही सगळेजण जोडले गेल्यावरच मला आनंद होईल. आज सगळे सगळे जे जे काही लोक मी आवर्जून अनेक जणांचे वेबिनार मी अटेंड करते. आता परवा मी श्वेता शिंदेंचा वेबिनार अटेंड केला. जवळजवळ 3-3, 4-4 हजार बायका जोडल्या होत्या. मग आपल्या कामासाठी 10 आणि 20च लोक फक्त का जोडतात? आपलं काम प्रामाणिक आहे, आपण प्रेमाने करतोय, आपण दक्षिणासुद्धा अल्प घेतोय, मग इतके कमी लोक का जोडले जात आहेत? तर ते काही नाही, आपण आपल्या लोकांना प्राधान्य देत नाही, आपण त्यांना सपोर्ट करत नाही. आपल्याच जाती बांधवांना, आपल्या माणुसकी जातीला, मी इथं कुठल्याही जातीचा उल्लेख करत नाही आहे, पण आपल्या सर्व मानवता जातीलासुद्धा आपण सहकार्य करत नाही आहे. तर असं नका करू. आज आता आम्ही 10पर्यंत आपली नावं अपेक्षित आहेत. आम्ही 111 या पोर्टलला आम्ही 11 मंत्र म्हणणार आहे आणि 11 मंत्र ते सुद्धा 3 वेळा 111 संख्येत म्हणणार आहे. म्हणजे पोर्टलही 111 म्हणणारे आम्ही तिघही 3 जणं, तेही प्रत्येकी 111 111. आणि अशा प्रकारे आमचे हे काम आम्ही मिळून करतो आणि त्या कामामध्ये तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. नवीन वर्षात खूप जणं जोडले जा. आमच्या रामनाम नौका 365 रुपये भरा, 365 दिवस उपासना घ्या, या उपक्रमासही जोडले जा. आणि आत्ता आमची गोंदवलेकर महाराजांचा जन्मोत्सव आहे 29 जानेवारी. रोज आम्ही 13,104 अशी नामजप आमचा होतो. त्याला 99 रुपये दिवसाची आपली दक्षिणा आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही जोडले जा. आपल्या माणसांना सहकार्य करा. आपली जी जी आपले माणसं संस्कृती जपतायत त्या सर्वांच्यासाठी तुम्ही तुमचा हात द्या आणि मग बघा तुमचं काम दसपट वाढेल. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आपल्याला रामनाम उपक्रम वर्ल्ड रेकॉर्ड करायचा आहे, मग तुम्ही आहेत ना माझ्याबरोबर? श्रीराम समर्थ.